देवळाली विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी कोणाला मिळणार यावर अद्याप निर्णय होऊ शकला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक असलेले विनोद गवळी यांनी मात्र महाविकास आघाडीचे प्रचारपत्रक छापून मतदारसंघात इच्छुक उमेदवार असा उल्लेख करणाऱ्या पत्रकाचं वाटप करून मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहे. महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले विनोद गवळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ देवळाली विधानसभा मतदारसंघातील सिध्द पिंप्री गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. गणपती मंदिर, महादेव मंदिर, सप्तसिद्धेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गौतम बुद्ध यांच्यासमोर नतमस्तक होऊन विनोद गवळी यांनी संपूर्ण गावात भव्य प्रचार फेरी काढली. यावेळी गावातील ग्रामस्थ, देवळाली मतदारसंघातील मतदार तसंच विनोद गवळी यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी विनोद गवळी यांच्या कार्याचं कौतुक करत ग्रामस्थांनी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं ठोस आश्वासन दिलंय.
खऱ्या अर्थाने ते चार वर्षापूर्वीच आमदार राज्यपाल काळ्या टोपीचे होते, त्यांच्या कोट्यातूनच होऊन जाणार होते. सगळ्या प्रोसेस झालेल्या होत्या, कुठंतरी स्थगिती मिळाली म्हणून ते आमदार राहून गेले त्या काळ्या टोपीच्या ह्याच्यातून. काळी टोपी म्हणण्याचं कारण आमच्या विरोधातले राज्यपाल होते म्हणून मी काळी टोपी म्हणतो, असा विषय येतो. तर भाऊंना पिंपरी गावाच्या वतीनं खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो आणि गाव आम्ही कुठल्याही तिकीट आणलं तरी त्यांच्याबरोबर राहू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
तुमच्या उपक्रमाचा शुभारंभ केला, तर तुम्हाला मी गावकऱ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं तुमचं मनापासून स्वागत करतो आणि शंकररावांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
आल्यानंतर आम्ही निश्चितपणे विनोद भाऊच्या पाठीशी उभे राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. जय.
हे गावाला काही परके नाही, वीस वर्षापासून गावाशी संबंध आहे त्यांचे. आणि महा देवळाली मतदारसंघात चोवीस पंचवीस उमेदवार जर असले, पंचवीस उमेदवार एक बाजूनं आणि एक विनोद भाऊ एक बाजूनं, एवढा चेहरा आणि स्वभाव हा जरी सर्वांना माहीत नसेल परंतु ठराविक लोकांना माहिती आहे त्यांचा स्वभाव. आणि त्यांनी तिकीट कुठल्याही पक्षाचं आणलं तर गाव बरोबर राहील आता सर्वांनी सांगितलं आणि मी सांगतो शंभर टक्के आम्ही तुमच्या बरोबर राहू. एक गावचं नाव आपण विधानसभेत गाजू ही आप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जागतिक पातळीवर जाऊन भारताचं प्रतिनिधित्व करणारी मी पहिली भारतीय. आज मी खऱ्या अर्थाने माझा मोठा भाऊ विनोदांना गवळी यांच्यासाठी इथं आली आहे. आजवर मी दोन ते अडीच लाख महिलांना स्वतःचं संरक्षण कसं करायचं, परिस्थितीला सामोरं कसं जावं, स्त्रीच्या मनगटात हत्ती इतकं बळ असतं ही दंतकथा आहे. तिच्यामध्ये एक अग्नी आहे, एक ऊर्जा आहे, तिचा वापर कसा करायचा, परिस्थितीशी दोन हात कसे करायचे, ह्याचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट्स, स्वसंरक्षणाचे धडे मी अनेक खेडोपाडी देत गेले. पण ही एवढी मोठी ताकद आली कुठून? एवढ्या महिलांपर्यंत पोहोचायचं होतं मला, ते याय-, जायचं कसं? तर विनोद अण्णा गवळी यांची संस्था शारदा फाउंडेशन यांच्या माध्यमातून मी दोन अडीच लाख महिलांपर्यंत पोहोचले आणि महिला संरक्षणाचे धडे गिरवत गेले. आजवर मी जे काही आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे, आपल्या भारताचा तिरंगा पाठीवरती झळकणारी जागतिक पातळीवर मी पहिली महिला आहे. इथपर्यंतचा प्रवास एक अदृश्य माझा भाऊ विनोदांना गवळी माझ्या पाठीशी ठामपणे उभा होता, म्हणून हे सहज लक्षात सहज शक्य झालं. आमचा अण्णा म्हणजे अतिशय मितभाषी, कमी बोलणारा, म्हणजे तोंड कमी वाजवणारा आणि काम जास्त करणारा, आपल्या कामाचं कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून वाहवा न करणारा. म्हणजे मी आजवर बरेच नेते बघितले, करोनाच्या काळामध्ये असू द्या किंवा आजवर मी समाजामध्ये जेव्हा फिरते तर बरेच लोक एक पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा कुणालाही देतात किंवा छोटीशी एक मदत करतात आणि हजारदा तो फोटो व्हायरल करतात. आजही आमचा अण्णा फेसबुक, इंस्टाग्राम अशा सर्व गोष्टींमध्ये नाहीये. तो काम करतो आणि त्या कामाचं कुठेही वा-, वाचिता सुद्धा करत नाही.
मी राजकारणात खोके आणि पेट्या घेण्यासाठी आलो नाही, तर देवळाली विधानसभा मतदारसंघाचा विकास आणि आपली प्रामाणिकपणे सेवा करण्यासाठी आलो आहे, असं विनोद गवळी यांनी यावेळी सांगितलं.
उपस्थित सिद्ध पिंपरी गावातील पदाधिकारी, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना माझा नमस्कार. तसेच देवळाली मतदारसंघातील इथं आलेले सर्व मतदार किंवा माझे मित्र, मी काय राजकारणी एवढा जनसमुदाय पाहून मीच घाबरून गेलो होतो, त्यामुळे मला सांभाळून घ्या. माझं हे पहिलं आयुष्यातलं भाषण आहे. जसं ताई बोलली का हे मी तर भाषे, मी खरंच बोलत नाही जास्त, मी काम करतो. आता कोणतरी इथं बोलले आमचे मित्र त्या पेट्या खोक्यांच्या नादी लागतात. मी लहानपणापासून पाहतो पेट्या खोक्या, आणि पेट्या खोक्या मी लहानपणापासून सर्वांना वाटले, कुठलीही अपेक्षा न करता माझ्या पेट्या खोक्या या आहे सर्व, कोणी हिला एक रुपया न देता हे आलेले सर्व इथं. आज मला ह्या सिद्ध पिंपरी गावाचा एवढा अभिमान वाटतोय, यांनी मला स्वीकारले. इथं सर्व पक्षाचे नेते, सर्व पक्षाचे नेते पहिल्यांदा इथं जमलेली ही पहिली वेळ आता असं मी मानतो.
मी जास्त काही बोलत नाही, तुमचा वेळ घेत नाही, परंतु मी इथं गेल्या आठ दिवसापासून रोज फिरतोय, बघतोय. आपली प्रचाराची सुरुवात या गणपती मंदिरापासून झाली, मला मान्य आहे. परंतु मी इथं बघितलंय का, मी विचारलं इथं काही लोकांना का अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठे आहे? कारण तो सोसायटीत छोटासा पुतळा आहे. आज ह्या देवळाली मतदारसंघात एवढं मोठं गाव आहे आणि तिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही याचा मला आज खेद वाटतोय. मी आमदार हो ना हो, मी तुम्हाला शब्द देतो का पहिले मी इथं इथल्या ग्रामस्थांनी भरपूर प्रयत्न केलेले, आज तीस पस्तीस वर्ष झालेले इथे का आमदार काय जे काय इथे नेते मंडळी होऊन गेलेले, पण जे ग्रामस्थ जे प्रयत्न करतायत त्यांच्या प्रयत्नाला कोणी साथ देत नाही. असं नाही का ग्रामस्थांनी प्रयत्न नाही केलेले, ग्रामस्थांनी प्रयत्न केलेले, पण इथं त्या ग्रामस्थांना कोणत्याही राजकीय नेत्यांनी यांना सहकार्य नाही केलेले. परंतु मी शब्द देतो, मी राजकीय असो नसो, मी पहिला पुतळा इथे उभा राहील, हे माझं पहिलं काम राहील. रस्ते रोड तर सगळे बांधणार आहे, रस्ते रोड तर सगळे बांधणार आहे, पण माझी सुरुवात छत्रपतींचा पुतळा बांधून मी इथून सुरुवात करणार आहे. मग तुम्ही असो नसो माझ्या पैशाने खर्च करेल किंवा ग्रामस्थांच्या मदतीने करत, मी आज पहिला मी तुम्हाला शब्द देतोय. मी.
विनोद गवळी यांना वरिष्ठांनी कामाला लागा असे आदेश दिले, त्यामुळे गवळी यांनी उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीच प्रचारास सुरुवात केली, अशी चर्चा देवळाली मतदारसंघातील नागरिकांमध्ये सुरू आहे. एम एन भारतसाठी संदेश केदारे, सिध्द पिंप्री, नाशिक.